सध्या तणावाचं वातावरण आहे. एका कॅफेत मुलीसोबत बसलेल्या 21 वर्षांच्या तरुणाला 10 ते 15 जणांच्या जमावानं मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर सर्व आरोपींच्या अटकेची मागणी करून आंदोलन करण्यात आलं. तर जळगावातले अनधिकृत कॅफेही पोलिसांच्या रडारवर आलेत. नेमकं सगळं प्रकरण आहे तरी काय, पाहूया.
पोलिसांची ही कारवाई सुरू आहे जळगावच्या jamner मधल्या या अनधिकृत कॅफेंवर. पण या कारवाई मागचं कारण ठरलंय jamner मध्ये काही दिवसांपूर्वी झालेला एक राडा आणि त्यात एका तरुणाचा झालेला मृत्यू. jamner मधल्या एका कॅफेत suleman khan नावाच्या 21 वर्षांच्या तरुणाला मारहाण झाली. या मारहाणीनंतर तरुणाचा मृत्यू झाला.
Jamner शहरातल्या एका कॅफेमध्ये suleman khan हा एका अल्पवयीन मुलीसोबत बसलेला होता. हे काही तरुणांनी पाहिलं आणि त्यानंतर त्याला कॅफे बाहेर काढून बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या परिवारानं केलेला आहे. Jamner पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये आता अपहरण, mob lynching आणि murder चा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
खुनासह मॉब लिंचिंगचं कलम लावल्यानं गुन्ह्याचं गांभीर्य वाढलं. त्यामुळे या प्रकरणाच्या सखोल तपासासाठी SITची स्थापना करण्यात आली आहे.
काही लोकांनी SITचं मागणी करतायत, मग त्याचाही विचार करून म्हणजे 1-2 दिवसात त्याचा SIT देखील आम्ही फॉर्म करू आणि तपास चांगल्या पद्धतीने करूया. जे कोणी या कृत्य केलेलं आहे सर्व लोकांना या अटक केलेलं आहे. अजूनही काही तपासात निष्पन्न झालं त्याच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करेल.
मारहाण करणाऱ्यांमध्ये 10 ते 15 जणांचा समावेश होता. यापैकी काही जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र यापैकी काही संशयित राजकीय पक्षाशी संबंधित असल्यानं त्यांना कोणतंही संरक्षण मिळू नये अशी मागणी एकनाथ खडसेंनी केली आहे.
आता jalgaon जिल्ह्यामध्ये mob lynching असे प्रकार हे आता पहिल्यांदाच घडायला लागलेले आहे. jalgaon जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली आहे. अनेक उदाहरणाबद्दल आपल्याला सांगता येईल. jamnerमध्ये जो प्रकार घडलेला आहे या प्रकाराचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु या घटनेची चौकशी झाली पाहिजे.
तरुणाच्या मृत्यूनंतर jamnerमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. दुसरीकडे मारहाण करणाऱ्या सर्वांनाच तातडीनं अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
इतनी बेशर्मी से, इतनी बेरहमी से हमारे भाई की, हमारे भतीजे की हत्या हुई, आप सोच भी सकते नहीं। हमने उसके जिस्मों के ऊपर ऐसा कोई जगह नहीं थी कि जहाँ उसकी जख्म नहीं थे।
ज्यावेळेस मी शेतातून मला फोन आला की तुझ्या मुलाला मारताय, मी आलो तेव्हा तो खाली पडलेला होता आणि जे बाकीचे लोक मारत होते आम्ही सोडायला गेलो, त्यांनी सुद्धा आम्हाला लाथा बुक्क्या मारल्या. कसा बसा त्याला बाहेर काढला, घरी आणला. घरी आणल्यावर त्याने थोडाफार म्हणजे हा बोलला, नंतर मग म्हणजे बोलायच्या स्थितीत राहिला असेल.
पुण्यातही काही संघटनांनी या घटनेचा निषेध करत आरोपींच्या तात्काळ अटकेची मागणी केली.
ज्याची कोणतीही पार्श्वभूमी, गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना अशा एक लहान विद्यार्थ्याला मारण्याचं काम jamner या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही या ठिकाणी मागणी करतो की राज्य सरकारने त्वरित यावर कडक ॲक्शन घ्यावी.
या देशामध्ये जो ज्यापासून भाजपचं राज्य आलेलं आहे, या देशामध्ये दलित मुस्लिमवरती हल्ल्याचे प्रमाण वाढलेले आहे. मी इथनं या राज्यातील मुख्यमंत्र्यांना इशारा देतो, जर जे 12-15 आरोपी आहेत, आत्तापर्यंत 2 आरोपी पकडलेले, जर आरोपी सर्व पकडले नाही तर मी मासुमींची सगळी सेना घेऊन jalgaon जिल्हा अधिकारी कार्यालयावर धरणे धरून बसणार आहे.
या घटनेनंतर jamner शहरात अवैधपणे सुरू असलेल्या कॅफेंमध्ये गैरप्रकार सुरू असल्याच्या तक्रारीही समोर आल्या आणि पोलिसांनी प्रशासनाच्या साथीनं अशा कॅफेंवर धाडी टाकून कारवाई केली. त्यामुळे jamner मारहाण प्रकरणात नेमका किती जणांचा सहभाग होता, यामागे खरंच काही कटकारस्थान आहे का, याचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
आणि यानंतर उद्या 15 ऑगस्ट अर्थात आपला स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य